ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सरकार स्थापन करणार्‍या आघाडीलाच आमचा पाठिंबा, प्रकाश आंबेडकर यांनी मांडली आपली भूमिका. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी आज शुक्रवारी विधानसभा निवडणुकांच्या निकालाच्या एक दिवस आधी सत्तेत सहभागी होण्याबाबत मोठं वक्तव्य केलं आहे. राज्यभरात बुधवारी झालेल्या निवडणुकीनंतर आता शनिवारी लागणाऱ्या निकालाकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यात जोरदार लढत पाहायला मिळाली. एक्झिट पोलमध्ये महायुती किंवा महाआघाडीला स्पष्ट बहुमत मिळण्याची शक्यता नसल्याने घोडेबाजार होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर आतापासूनच राजकीय पक्षांनी तयारी सुरू केली आहे. अपक्ष आणि छोट्या पक्षांना सत्तेत सहभागी होण्याची मोठी संधी आहे. याच पार्श्वभूमीवर तिसरी आघाडी अपक्ष वंचित बहुजन आघाडी या पक्षाच्या भूमिकेकडे लक्ष आहे. प्रकाश आंबेडकर यांनी आपल्या एक्स अकाउंटवर पोस्ट करत आपली भूमिका स्पष्ट केली. त्यांनी लिहिलं आहे, उद्या वंचित बहुजन आघाडीला जागा जिंकता आल्या तर आम्ही महाराष्ट्रात सत्ता स्थापन करत असलेल्या आघाडीला पाठिंबा देऊ. सरकार स्थापन करणार्‍या आघाडीलाच आमचा पाठिंबा असणार आहे, मग ती कोणतीही आघाडी असो, सत्तेत राहणेच आम्ही निवडणार आहोत, असं सांगितलं.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.